तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण हँडबॅग बनवणार आहोत. हे बघा, मी हे दोन कापड घेतले, त्याला मी कॅनव्हास पेपर जॉईन करून घेतलाय आणि हे मी ब्लॅक कलरचं घेतलंय. हे बघा, याची लांबी आहे साडे पंधरा आणि उंची आहे दहा. असे मी हे दोन पीस घेतले. याची पण लांबी हे बघा साडे पंधरा आणि याची उंची साडे अकरा घेतली आहे. ह्याच्यापेक्षा याची उंची जास्त घेतली आहे. आणि बेल्टसाठी मी हे ब्लॅक कलरचं हे बघा ब्लॅक कलर घेतलाय. त्याची पण उंची आहे चौतीस पूर्ण उंची आणि अशी चार आहे. असे दोन पीस करून घ्यायचे. हे बघा, दोन पीस घेतलेत मी. त्याला पण मी कॅनव्हास पेपर लावून घेतलाय आणि असं मध्ये ठेवून हे बघा प्रे प्रेस करून घेतलाय. आता आपण आधी पहिले बेल्ट करूया. हे बघा, हे बरोबर असं ठेवून पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. इकडून पण आपण हे बघा असंच ठेवायचं आहे मध्ये आणि शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आणि असं करून इथून परत शिलाई मारून घ्यायची. दुसरी साईड पण शिलाई मारून घ्यायची. हे बघा, असं बेल्ट करून घ्यायचा. मी दुसरा पण असाच करून घेते. हे बघा, मी दोन्ही बेल्ट करून घेतले. आता आपण हे दोन पीस घ्यायचे. ह्याचा मध्य काढायचा. इकडून तीन इंचावर मार्किंग करायची आणि इकडून पण तीन इंचावर मार्किंग करायची. इकडे पण तसंच मार्किंग करून घ्यायचं. दोन्ही पीसला तसंच मार्किंग करून घ्यायचंय. तर हा बेल्ट आपण इकडून दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची, इकडे पण दीड इंचावर.
आणि या बेल्टला पहिले टाचण्या लावून घ्यायच्या. हे बघा, मी अशा टाचण्या लावून घेतल्या आहेत. आता आपण इथून अशी शिलाई मारायची आहे आणि इथून दीड इंचावर दीड इंच सोडून इथपर्यंत शिलाई मारायची आहे. बघा, इथे मार्किंग केली आहे तशी. हे बघा, आपण दुसरा पण असंच लावून घ्यायचं आहे बेल्ट. हे बघा, आपले दोन्ही याचे बेल्ट लावून झालेले आहेत. आता आपण हा ब्लॅक कापड हे कपडा घेतलेला आहे, त्याचा इथे उलटा ठेवायचा आहे आणि अशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आणि इथे दाब शिलाई द्यायची आहे. तर हे दुसरं पण असं जॉईन करून घ्यायचं आहे. आता पूर्ण ह्याच साईजचं आपण अस्तर काढून घ्यायचं आहे पहिलं. हे बघा, मी सेम साईजचं अस्तर पण काढून घेतलंय आता हे. आता आपल्याला इथे पॉकेट लावायचं आहे आतमध्ये. हे आधी आपण बाजूला ठेवूया. हे बघा, उंची आपण बारा घेतली आहे आणि लांबी नऊ. अस्तर पण मी तेवढंच घेतलंय. मी उलटी ठेवली आहे झिप.
त्याच्यावर आपण अस्तर ठेवायचे असं. हे बघा, इथे दाब शिलाई द्यायची पहिली. त्याला पण दाब शिलाई द्यायची. तर आपण रनर घालून घेऊया पहिला. ती साईडने आधी शिलाई मारून घ्यायची. आता अस्तर घ्यायचंय पहिला आपण. मध्य काढायचा याचा.
साडेतीन इंचावर मार्किंग करायची. ह्याचा पण मध्य काढायचा. हे बघा, कव्हर शिलाईसाठी आपण असं फोल्ड करून घेऊया आधी. आता पहिला आपण इथे झीप लावून घ्यायची आहे.
हे बघा, हे असं पलटी करायचं. तर आपण इकडे पण दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही पूर्ण शिलाई मारून घ्यायची आधी अस्तरला. बघा, इथून इथून पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची आणि इकडून पण शिलाई मारायची आणि एवढा थोडासा गॅप ठेवायचा इथे. इथे गॅप ठेवून इथे शिलाई मारायची. आपण आधी शिलाई मारून घेऊया. शिलाई मारून झाली आहे. आता आपण इथून दोन दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची आधी. हे बघा, इकडून दोन इंच आणि इकडून पण दोन इंच.
हे कट करून घ्यायचं. हे बघा, आता हे आपण इथून असं शिलाई मारून घ्यायची. इथे आधी जरा दाब शिलाई देऊया व्यवस्थित. हे बघा, असं पकडून शिलाई मारून घ्यायची इकडून.
हे बघा, आपण चारी साईडला शिलाई मारून घेतली आहे. आता आपण हा गॅप ठेवलाय तिकडून आपण कपडा काढून घ्यायचा आतून. हे बघा, आपली पर्स कशी तयार झाली आहे. आतमध्ये स्पेस पण बघा केवढा आहे. आपण हा पॉकेट पण दिलाय आतमध्ये डबल याचा. हे बघा, मार्केट सारखी वाटते पर्स बघा किती व्यवस्थित आहे एकदम. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.